नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण बारामती तालुक्यातील तरडोली या ठिकाणी आहोत आणि तरडोली या ठिकाणी अ, नुकतीच सरपंचपदी स्वाती सतीश गायकवाड यांची बिनविरोध निवड झालेली आहे आणि या निवडीबद्दल आपण त्यांना त्यांच्या काय गावाविषयी संकल्पना आहेत, त्यांना गावामध्ये काय सुविधा करायच्या आहेत, या बाबतीत त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं Digital maharashtra newsकडून खूप खूप अभिनंदन.
धन्यवाद.
तरडोली गावच्या सरपंचपदी नियुक्ती झाली, ग्रामपंचायतला सदस्य म्हणून उभा राहिला होता, त्यावेळेस सरपंच होईल असं वाटलं होतं का तुम्हाला?
प्रथम तर मला असं वाटलं नव्हतं, परंतु सर्वांनी मला माझ्यावरती एक विश्वास दाखवून मला सरपंच अ, पदी माझी निवड केली, त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभारी आहे. सर्व ग्रामस्थांचे आणि माझ्या सर्व सहकारी सदस्यांचे मी अ, मनापासून आभारी आहे.
तुम्ही सरपंच म्हणून तुमची नियुक्ती झालेली आहे आणि आता तुम्हाला गावामध्ये कोणत्या समस्या भेडसावतात आणि याआधी कोणत्या समस्या सुटल्यात आणि कोणत्या समस्या राहिल्यात ज्यावरती तुम्हाला काम करायचं?
अ, तरडोली गावामध्ये अ, पाणी प्रश्न हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या अगोदर सुद्धा अ, रस्ते, लाईट आणि अशी बरीचशी कामं झालेली आहेत, परंतु पाण्यावरती थोडंसं अ, काम झालं पाहिजे असं मला प्रामुख्याने वाटतंय. त्याच्यामुळे आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य अ, पाणी या प्रश्नावरती अ, भर देणार आहोत.
तुम्ही सरपंच पदाचा चार्ज घेतल्यानंतर कोणत्या कामांना सर्वात आधी प्राधान्य देणार आहात?
इतर विकास कामांबरोबर प्रामुख्याने प्रा पाणी प्रश्न आणि रोडचा प्रश्न. त्यामध्ये रोडचा प्रश्न म्हणजे अ, बारामती जेजुरी जो मेन रोड आहे तरडोलीचा, त्याच्यामध्ये अंतर्गत जे अ, रस्ते येतात, पवारवाडी पाटी किंवा अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वगैरे आहेत रोडला, तर त्यासाठी मला प्रामुख्याने ते सांगायचे आहे की अ, तिथं पहिलं स्पीड ब्रेकर झालं पाहिजे. त्या बाबतीत आम्ही अजितदादांना मागणी पत्र दिले आहे आणि त्याच्यामुळं मला वाटतं त्याच्यावरती अ, पहिलं मला तिथं काम करायचं आहे. स्पीड ब्रेकर बसव बसवून घ्यायचे आहेत. जिल्हा परिषद शाळा तरडोली, जिल्हा परिषद शाळा शेरेवस्ती आणि पवारवाडी पाटी. मला इथे एक सांगायचं आहे की पवारवाडी पाटी येथे यापूर्वीही अनेक बळी गेलेले आहेत आणि आत्ताच काल परवाची गोष्ट आहे, तिथे दोन बळी गेलेले आहेत आणि एक महिला अत्यंत गंभीर जखमी झालेली आहे. त्याच्यामुळे मला तिथं स्पीड ब्रेकर वरती काम करायचं आहे. त्याची इतर कामं पाहिली तर वृक्षारोपण आणि महिला आरोग्य, मुलींचे आरोग्य तसेच वाड्या वस्ती वाड्या वस्तीवरती जे पा पाण्याची पाईपलाईन आहे त्याची सुद्धा आम्ही नवीन मागणी दादांच्याकडे केलेली आहे. त्यामुळे ही सर्व कामं मला पूर्ण करून घ्यायची आहेत, एवढं मी सांगेन.
महिला सरपंच म्हणून महिलांसाठी काय कल्पना तुमच्या अ, डोक्यामध्ये आहे किंवा काय विचाराधीन आहे की तुम्ही महिलांसाठी काय करणार आहात?
महिलांच्या बाबतीत विचार केला तर प्रथमतः महिला बचत समूह असतील त्याच्यामार्फत आम्ही महिलांना वेगवेगळे व्यवसाय वगैरे महिला करू इच्छित असतील तर त्या बचत गटांमार्फत कर्ज वगैरे तर ते आम्ही महिलांपर्यंत शंभर टक्के पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. महिला बचत समूहांचा एक आम्ही महिला ग्रामसंघ स्थापन केला आहे. त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आपल्याला महिलांपर्यंत कर्ज वगैरे मिळू शकतात महिलांना बचत गटाच्या मार्फत.
पाण्याचा प्रश्न कशा पद्धतीने सोडवला जाणार आहे याच्याविषयी काय थोडक्यात काय सांगाल?
आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण आपले तरडोली पाझर तलाव याच्यामध्ये पाणी सोडण्याचा आपण मागणी केली आहे. तर याच्यावरती वारंवार आपण याचा पाठपुरावा करून दादांपर्यंत पाण्याची मागणी केल्यामुळे दादांनी सकारात्मक आपल्याला उत्तर दिले आहे की आपण नक्की आपल्या तरडोली पाझर तलावामध्ये पाणी सोडणार आहोत, असं दादांनी आम्हाला आश्वासन दिले.
तरडोली पाझर तलावामध्ये जर पाणी समजा सुटलं तर साधारण किती गावांचा अ, शेतीच्या पाण्याचा असेल किंवा पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो?
तरडोली पाझर तलावामुळे आसपासच्या दहा गावांना याचा प्रामुख्याने फायदा होणार आहे. त्याच्यामध्ये तरडोली असेल, कराटे असेल, बाबुर्डे असेल, माळवाडी असेल, आपले लोणी भापकर, मासाळवाडी, पवळी वगैरे इथं अशा बऱ्याच गावांना तरडोली पाझर तलावाचा फायदा होणार आहे. त्याच्यामुळे या पाण्यावरती अवलंबून असणारे शेती किंवा शेती बरोबर इतर व्यवसाय आहेत त्यांना सुद्धा चालना मिळू शकते. पाण्यामुळे सर्वच प्रश्न आपले सुटणार आहेत. जनावर जनावरांचा चारा असेल किंवा इतर काही व्यवसाय असतील तर ते सुद्धा प्रामुख्याने ते सुटणार आहेत.
हम्म. महिला सरपंच म्हणून अ, काय अ, लोकांना तुम्ही काय आवाहन कराल, कशा पद्धतीने लोकांनी अ, ग्रामपंचायतीचे कर असतील किंवा पाण्याच्या ज्या काही समस्या, आता उन्हाळा थोड्या दिवसात उन्हाळा जाणवेल, तर या बाबतीत काय लोकांना आवाहन कराल?
मी लोकांना एवढंच सांगू इच्छिते की आपण मागणी केल्याप्रमाणे पा पाणी तर आपल्या तरडोली पाझर तलावामध्ये नक्कीच येईल आणि त्याचबरोबर आपण सुद्धा आपले गाव मोठ्या प्रमाणावर विखुरलेले आहे, वाड्या वस्त्या वगैरे, त्याच्यामुळं जे काही पा पाण्याच्या बाबतीत जे लिकेज असतील, दुरुस्ती असेल किंवा कर्मचाऱ्यांचे वेतन असेल, हे जे देण्याचे एक साधन ग्रामपंचायत, तर त्याच्यामध्ये आपण नियमित व्यवस्थित कर भरून आपण सर्वांनी सहकार्य केलं तर हे सर्व प्रश्न थोडंसं सुटण्यासाठी हातभार लागेल असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी सर्व ग्रामस्थांना विनंती करते की आपण आपल्या ग्रामपंचायतीला थोडंफार सहकार्य करून आपलं कर भरणी वेळेवर करावं, एवढीच मी सर्वांना विनंती करते.
अ, धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
तुम्ही ज्या पद्धतीने सरपंचपदी नियुक्त झाल्यानंतर अ, तुमच्या मनामध्ये ज्या काय संकल्पना आहेत ते तुम्ही Digital maharashtra newsशी शेअर केलं, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.
धन्यवाद.